सर्व मित्रांना शिवसकाळ. Rahul Khairmode Vlogs YouTube चॅनलवर मी राहुल आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आंबा लागवड समस्या आणि उपाय या सिरीज अंतर्गत केलं जाणारं आंबा बागेचं उत्तम असं व्यवस्थापन याच्याविषयी आपण माहिती घेत आहोत. आणि क्रमांक 62च्या एपिसोडमध्ये आज आपण ज्या बागेची ओळख आपण करून घेत आहोत आणि ज्या बागेचं आपण आज व्यवस्थापन करतो आहोत ती बाग आहे सन्माननीय संतोषजी पाटील, साळशिरंबे, तालुका कराड, जिल्हा सातारा यांची. आणि यांच्या बागेमध्ये आज आपण या बागेचं व्यवस्थापन करत असताना आज एका महत्त्वाच्या विषयावर देखील माहिती आपण या ब्लॉगच्या अनुषंगाने आपण घेत असतो. खरं तर आंबा बागेच्या व्यवस्थापनामध्ये छाटणीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. जर आपण लहानपणापासूनच त्या झाडाची जर छाटणी जर नियमितपणे आपण केलेली असेल तर अशा झाडावर येणाऱ्या फांद्यांची संख्या आणि त्या तुलनेत येणाऱ्या फळांची संख्या ही अतिशय चांगली आलेली आपल्याला पाहावयास मिळत असते. आणि म्हणूनच या ठिकाणी झाडं लावल्यानंतर वर्षातून किमान 2 वेळा आपल्याला ही छाटणी करणं अपेक्षित असतं. महाराष्ट्रभरातील बऱ्याच शेतकरी बांधवांच्याकडून छाटणी नेमकी केव्हा करावयाची असते याच्याविषयी नियमितपणे विचारणा होत असते. आणि त्याच अनुषंगानं मी आज आपणास सांगतो आहे की वर्षातून ही छाटणी आपल्याला वर्षातून किमान 2 वेळा करणं गरजेचं असतं. आणि ही छाटणीची प्रॉपर वेळ जर आपण विचाराल तर याच्याबाबत असं सांगता येईल की वर्षातून नैसर्गिक पालवी ज्यावेळी येते अशाच वेळी ही छाटणी करणं गरजेचं असतं. आणि म्हणूनच पावसाळा संपल्यानंतर ऑक्टोबर नोव्हेंबरच्या दरम्यान पूर्ण पावसाळा संपल्यानंतर पहिली छाटणी केली पाहिजे आणि त्याचबरोबर दुसरी छाटणी ही चैत्र पालवी येण्याच्या अगोदर म्हणजे साधारणपणे मार्चच्या मध्यावरती करणं अपेक्षित असतं. अशा जर 2 छाटण्या जर आपण आपल्या झाडांच्या नियमितपणे केल्या तर चौथ्या वर्षी किमान या आंब्याच्या झाडावरती 100 फांद्या या ठिकाणी आपल्याला डेव्हलप करता येतात. हे या ठिकाणी आपण पूर्वी एका व्लॉगच्या निमित्तानं आपण पाहिलेलंच आहे. मग बागेची दुसरी छाटणी केव्हा करावी याची माहिती जर आपण घेतली, मात्र ही छाटणी नेमकी कशा पद्धतीने करावयाची असते ही माहिती आज आपण आजच्या या व्लॉगच्या निमित्तानं आपण पाहतो आहे. आपण पाहू शकता आपल्या स्क्रीनवरती जे झाड दिसत आहे ते साधारणपणे 3 वर्ष वयाचं झाड या ठिकाणी आहे. आणि या झाडाची झाड लावल्यानंतर आतापर्यंत एकदाही आपण या ठिकाणी जाणीवपूर्वक छाटणी केलेली नाहीये. मात्र आता या व्लॉगच्या निमित्तानं आपण वर्षातील दुसरी छाटणी साधारणपणे मार्च महिन्यामध्ये जी आपल्याला करावयाची आहे तिची या ठिकाणी आपण कशी करायची असते याच्याबद्दलची माहिती आपण घेतो आहे. आपण जर झाडाची उंची पाहिली तर साधारणपणे 6 फुटापर्यंत हे झाड या ठिकाणी वाढलेलं आहे. त्याचा घेरा देखील या ठिकाणी चांगल्या पद्धतीने वाढलेला आहे. मात्र असं जरी असलं तरी या झाडाच्या उंचीच्या आणि घेऱ्याच्या मानानं या झाडाची झालेली जी खोडभरणी आहे ती मात्र थोडीशी तितकीशी मजबूत झाली असं म्हणता येत नाही.
खोड हा झाडाचा एक भक्कम आणि महत्त्वाचा असा भाग असतो आणि हा आधारच जर मजबूत असेल तर झाडाचा डोलारा किती जरी भविष्यात मोठा झाला तरी सुद्धा या ठिकाणी या झाडाला इतर काठ्यांचा किंवा दुसऱ्या कुठल्या आधाराची आवश्यकता नसते. आणि म्हणूनच जर आपल्याला कमी उंचीवरती जर ब्रांचेसची डेव्हलपमेंट करावयाची असेल, येणाऱ्या फळांचं सेटिंग आपल्याला कमी उंचीवर घ्यायचं असेल आणि जागेच्या कमतरतेमुळे जर आपण सघन असेल किंवा अतिसघन असेल, जर अशा पद्धतीने जर आपण लागवडी करणार असाल तर पहिल्या 4 वर्षामध्ये अशा झाडांची छाटणी करणं खूप गरजेचं आहे असं म्हणायला हरकत नाही. या पर्टिक्युलर झाडाच्या बाबतीमध्ये आपण पाहू शकता या ठिकाणी जमिनीपासून इथं या ठिकाणी एक छोटीशी फांदी आलेली आहे. खरं तर जमिनीपासून साधारणपणे इथपर्यंत ज्या ठिकाणी मुख्य फांद्यांचं सेटिंग झालेलं आहे, इथं असणाऱ्या फांद्यांचं सेटिंग आपण जर झाडावर ठेवलं शिल्लक तर अशा खाली असणाऱ्या फांद्यांची आवश्यकता या ठिकाणी असत नाही. मग अशा स्थितीमध्ये आपण या मुख्य खोडाला या ठिकाणी बरोबर खोडासोबत खोडा बरोबर या ठिकाणी आपल्याला करवत्या साहाय्याने कट मारायचा आहे. आपण ही छाटणी करत असताना कुऱ्हाड किंवा इतर काही गोष्टींचा वापर न करता जर आपण बाजारामध्ये मिळणारे जे करवत आहेत त्यानं जर आपण अशा झाडांची छाटणी केली तर अतिशय चांगल्या पद्धतीने छाटणी होत असते. आपण पाहू शकता या खोडाला मारलेला जो कट आहे तो पूर्णपणे सपाट आहे की जेणेकरून या ठिकाणी त्याला इतर कुठल्याही किडीचा किंवा बुरशीचा त्रास या ठिकाणी होणार नाहीये. आणि या व्लॉगच्या निमित्तानं मी आवर्जून आपण अशी गोष्ट सांगतोय की बरेच शेतकरी बांधव पावसाळ्यामध्ये पाऊस चालू असताना किंवा पावसाळा पुढं मागं असताना अशा वेळी छाटण्या करतात. तर या व्लॉगच्या निमित्तानं मी आपण सर्वांना सांगतोय की पावसाळ्याच्या दिवसांमध्ये कधीही छाटणी करू नका. ज्या ठिकाणी आपण कट मारलेले आहेत त्या ठिकाणी बुरशीचा किंवा किडींचा प्रादुर्भाव होऊन खोड किडीचा त्रास होऊ शकतो आणि आपलं चांगलं असं झाड खराब होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून छाटणीचा एक बेसिक असा एक त्याला आपण फीचर असं म्हणूयात की पूर्णपणे कडक उष्णता ज्यावेळी असते, साधारणपणे पावसाळा संपल्यानंतर जेव्हा सप्टेंबर ऑक्टोबरची हीट असते, गरमी अचानक वाढते, त्यावेळी छाटणी केली तर अतिशय आदर्श असते. आणि त्यानंतर चैत्रामध्ये येणाऱ्या पालवीच्या अगोदर आपण छाटणी केली तर ती खूप आदर्श मानली जाते. पावसाळ्यामध्ये छाटणी बिलकुल करणं हे पूर्णतः चुकीचं असतं. आता या झाडाच्या बाबतीत आपण पाहिलं की या मुख्य खोडावरती या ठिकाणी एकूण काळजीपूर्वक पाहिलं तर एकूण जवळजवळ 6 फांद्यांचे डेव्हलपमेंट या ठिकाणी झालेलं आहे. तर अशा 6 फांद्या जर डेव्हलप होत गेल्या तर कालांतराने या झाडाचं जे ओझं आहे ते अतिशय मोठ्या प्रमाणात होणार आहे. आणि म्हणून जाणीवपूर्वक जर आपल्याला याला छाटणी जर केली तर या ठिकाणी आपल्याला डेव्हलपमेंट करता येऊ शकते. म्हणून या ठिकाणी आपण या 2 फांद्यांच्या मध्ये असणारी इथे असणारी एक फांदी कट केली, तशीच आपण या बाजूची सुद्धा ही फांदी सुद्धा या ठिकाणी आपण करवताच्या साहाय्याने कट करतो आहोत. अगदी त्याच पद्धतीने पलीकडच्या बाजूला 2 फांद्यांच्या मध्ये असणारी एक फांदी आहे, ती सुद्धा या ठिकाणी आपण कट करूयात.
आता आपण जर पाहिलं तर आपल्या लक्षामध्ये येईल की मुख्य खोडावरती या ठिकाणी 3 फांद्या आपण आयडियलपणे डेव्हलप केलेल्या आहेत. असं जरी असले तरी मुख्य खोडाचा एक भाग म्हणून एक डॉमिनंट स्टीम अशी वर चाललेली आहे. खरं तर बऱ्याच शेतकरी बांधवांच्या मनामध्ये ही शंका असते की बाबा सुंदर असे आलेले झाडं आपण छाटतो किंवा कापतो, त्याच्यामुळे झाडाला काय नुकसान होतं का? तर सर्व शेतकरी बांधवांना मी या ठिकाणी या व्लॉगच्या निमित्तानं सांगतोय की झाडाची छाटणी केल्यामुळे झाडाच्या वाढीवर कुठलाही परिणाम होत नाही. उलट झाड छाटल्यामुळे त्याच्यापासून फांद्यांची होणारी निर्मिती ही अतिशय चांगल्या पद्धतीने होते. त्यामुळे पारंपरिक विचारामध्ये बाबा झाड कापू नये ही जी संकल्पना आहे ती थोडीशी चुकीची वाटते आणि म्हणून या ठिकाणी अशा काही डॉमिनन्स स्टीम जर असतील तर ते आपण या ठिकाणी पूर्णपणे काढून टाकायला हवे. आता ही छाटणी करत असताना आपण जर पाहिलं तर आपल्या लक्षामध्ये येईल की साधारणपणे या ठिकाणी ही फांदी होती आणि ही फांदी जर अशाच पद्धतीने जर वाढत गेली असती, डेव्हलप झाली असती तर पूर्णपणे झाडाच्या आतला जो भाग आहे तो पूर्णपणे या ठिकाणी गर्दीचा होऊन जातो. मग अशा स्थितीमध्ये या ठिकाणी जर ही फांदी आपण काढून टाकली तर उरलेल्या शिल्लक राहिलेल्या 3 फांद्यांना आता मिळणारा जो सूर्यप्रकाश आहे, त्याच्यामध्ये असणारी जी खेळती हवा आहे त्याचा अतिशय चांगला फायदा होतो आणि अशा झाडावर कुठल्याही प्रकारची बुरशी किंवा कीटक या ठिकाणी राहू शकत नाहीये. म्हणून आपण जशी बाहेरच्या बाजून आपण छाटणी करतो तशीच आतल्या बाजून सुद्धा या ठिकाणी आपण त्याची विरळणी करून घेणं खूप गरजेचं असतं. आता ही विरळणी करून झाल्यानंतर आता या ठिकाणी छाटणीची नेमकी कुठे करायची असते तर आपण पाहू शकता आता या ठिकाणी या झाड या खोडावरती आपण 3 फांद्या डेव्हलप केलेल्या आहेत. आता या 3 फांद्या डेव्हलप केल्यानंतर इथं जर आपण वरच्या बाजूला पाहिलं तर आपल्या लक्षामध्ये येईल की या ठिकाणी एकूण एका जागी पुन्हा 5 फुटवे आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये ही डॉमिनंट स्टीम या ठिकाणी वरती आहे. तर ही डॉमिनंट स्टीम जर आपण काढून टाकली तर या झाडाची वर होणारी जी वाढ होती ती या ठिकाणी थांबून गेलेली आहे. मग अशा स्थितीमध्ये आपण जर मुख्य खोडापासून आलेली पहिली फांदी आणि पहिल्या फांदीवर या ठिकाणी गोलाकार असणारी पानांची रचना याच्यामध्ये जर आपण जर या ठिकाणी जर असे कट मारले तर या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने आपलं झाड डेव्हलप होणार आहे. मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो की ज्यावेळी आपण अशा गोलाकार पानांच्या रचनेच्या इथं आपण कट मारतो, हे कट मारल्यानंतर त्या ठिकाणी पुन्हा कालांतरानं आपण एक फांदी या ठिकाणी काढून टाकतो आहोत, मात्र ही फांदी काढून टाकल्यानंतर त्याच्या ऐवजी त्याच ठिकाणी पुन्हा 7 ते 8 फांदी या ठिकाणी नव्याने डेव्हलप होतात. याच्यामध्ये नुकसान काही होण्याची आवश्यकता किंवा शक्यता याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि जर अशा पद्धतीनं जर पहिल्या 4 वर्षामध्ये जर आपण वर्षातून 2 वेळा जर छाटणी केली तर झाडाची खोड भरणी ही चांगल्या पद्धतीने होणार आहे. याच्यावरती होणारी फांद्यांची डेव्हलपमेंट ही आदर्श अशी होईल. याला चांगला सूर्यप्रकाश, या ठिकाणी चांगलं व्हेंटिलेशन हे अशा पद्धतीमध्ये मिळत असतं. आणि म्हणूनच सर्व शेतकरी बांधवांना मी या ब्लॉगच्या निमित्तानं आवर्जून सांगतो आहोत की मार्च महिन्याच्या मध्यावरती आपण आपल्या झाडांची दुसरी छाटणी करणं खूप गरजेचं असतं.
व्लॉग संपवता संपवता आणखी एक छोटीशी माहिती आपल्या सर्वांना मी या निमित्तानं सांगतोय की ज्या झाडांना फळधारणा होते अशा झाडांची छाटणी केव्हा करायची असते असाही प्रश्न बऱ्याच शेतकरी बांधवांच्या मनामध्ये असतो. ज्या झाडांना फळधारणा होत नाही अशा झाडांची छाटणी आपण वर्षातून 2 वेळा पहिले किमान 4 वर्षापर्यंत आपण करतो. मात्र ज्या झाडांना फळधारणा होते अशा झाडांची छाटणी ही वर्षातून केवळ एकदाच करायची असते आणि तीही आपल्या झाडाची फळे काढल्यानंतर लगेचच करावयाची आहे. साधारणपणे जर या दोन गोष्टींची जर आपण काळजी घेतली तर नक्कीच एक चांगल्या प्रकारची आयडियल अशी बाग आपण निर्माण करू शकता आणि ज्याच्यामध्ये छाटणी हा जो घटक आहे तो खूप गांभीर्यानं विचार करण्याचा घटक आहे. धन्यवाद.